आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
मिरज येथे सर्वधर्मीय वधूवर परिचय महामेळावा उत्साहात संपन्न. मिरज पंचायत समोरील बँक ऑफ इंडिया IMA सभागृहात सर्वधर्मीय वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन जोडीदार विवाह संस्था जयसिंगपूर यांच्या माध्यमातून केले होते. वधूवर परिचय महामेळाव्यास प्रमुख पाहुण्या म्हणून तिचा जागरच्या संपादिका शर्वरीताई पवार पाटील आणि प्रसिद्ध उद्योजक योगेश पाटील सर उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सिद्धकला बहुउद्देशीय शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था मिरज संस्थेविषयीची प्रस्तावना संस्थेचे उपाध्यक्ष गणेश कांबळे यांनी केले. सिने अभिनेते गायक रावसाहेब भोसले यांनी मधुर गायनाने हिंदी मराठी चित्रपटातील सदाबहार गीते सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. प्रथम मेळाव्यात संबोधित करीत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते माननीय तानाजीदादा सातपुते यांनी वधूवरांना मौलिक मार्गदर्शन केले. तसेच ज्येष्ठ पत्रकार, सिने अभिनेते, सामाजिक कार्यकर्ते दगडू माने हे उपस्थित होते. त्यांनी मनोगत व्यक्त करताना नववधू वरांनी नाती संस्कृती जपताना भविष्याचा वेध घेऊन आयुष्याचा प्रवास करताना असे मौलिक मार्गदर्शन केले. राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संजय भोसले साहेब यांनी वधूवर यांना मार्गदर्शन करीत असताना मुलांच्या शिक्षणापेक्षा मुलांच्या कर्तृत्वावरती विश्वास ठेवून मुलींनी आपला योग्य जोडीदार निवडला पाहिजे असे सांगितले. इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्या अंजुम जमादार यांचं भाषण झालं. शिवसेना एकनाथ शिंदे साहेब यांच्या गटाच्या सांगली जिल्हाप्रमुख महिला आघाडी रुक्मिणीताई आंबेगिरे मॅडम यांनी देखील दमदार भाषण करून वधूवरांची मने जिंकली. संजय गांधी योजना अध्यक्षा व नगरसेविका कुरणे मॅडम मार्मिक भाषेमध्ये वधूवरांना माहिती दिली. मिरजेतील सुप्रसिद्ध ज्येष्ठ पत्रकार हुलवान साहेब यांनी मेळाव्यामध्ये वधू आणि वर यांनी स्वतः सहभागी होण्यासाठी जाहीर आवाहन केले. युवा उद्योजक योगेश पाटील सर यांनी संस्थेने राबवलेल्या सर्वधर्मीय वधूवर परिचय मेळाव्याची संकल्पना याविषयी कौतुक केले. अध्यक्षीय भाषणामध्ये तिच्या जागरच्या संपादिका शर्वरीताई पवार पाटील यांनी धडाकेबाज भाषण करून श्रोत्यांची मने जिंकले. भाषणामध्ये सडेतोड प्रहार केला आणि रोखठोक भूमिका मांडण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या तिच्या जागरच्या संपादिका शर्वरीताई पवार पाटील यांनी जोडीदार विवाह संस्थेला मदतीचे आश्वासन दिले. कार्यक्रमाला मिरज शहर सुधार समितीचे उपाध्यक्ष राकेश तामगावे साहेब, सामाजिक कार्यकर्ते अर्जुन भाऊ धुमाळे, पत्रकार संकेतराज बन्ने, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे पदाधिकारी जमादार मॅडम रवी भोरे, भीमराव परमनावर, रावसाहेब भोसले, काटेसर, यासिन सतारमेकर, संतोष रावते, अण्णाप्पा शिंदे, कौशल्या तनमोर, कौशल्या सातपुते, राकेश सातपुते, योगेश तनमोर, प्रियंका तनमोर, सुहानी सातपुते, अजय कुंभार, पवन परमनावर, रंजना परळकर, रवी घोलप यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जोडीदार विवाह संस्थेचे संचालक प्राध्यापक GS Satpute sir यांनी केले.
संतांना व महामानवांना मी अभिवादन करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांना मानाचा मुजरा. इथे उपस्थित असलेले जमादार मॅडम, पूर्णे मॅडम, आंबेगिरी मॅडम आणि इथं असलेले सर्व मंचावर, जमादार, सर्व मंचावर असलेले सर्व मान्यवर, इथं उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी यांना मी प्राणा सातपुते प्रणाम करतो. आज गंगाधर सातपुते, परत गणेश भाऊ कांबळे यांनी जे कार्यक्रम घेतला आणि तसेच इथं मिरजमध्ये सर्वप्रथम सर्वधर्मीय वधूवर सूचक परिचय महामेळावा, प्रत्येक समाज आपल्या आपल्या परीने आपले आपले वधूवर सूचक मेळावा घेतात, पण हा एक नवीन उपक्रम त्यांनी जो आगळा वेगळा, कारण सर्वांना एकत्रित करणं फार अवघड आहे आणि ते काम गंगाधर भाऊनी आणि गणेश भाऊनी हे एकत्र करून सर्व धर्मीय आणि त्यात जे काही वाक्य घातले ते काय
मला खास निमंत्रण दिल्याबद्दल पहिल्यांदा सातपुते सर आणि त्यांच्या टीमचं मी मनापासून आभार मानतो. गेली 5 दिवस मी दौऱ्यामध्ये होतो. तिरुपती बालाजी आणि असा सगळा पूर्ण दौरा केल्यानंतर पाण्यातला बदल, वातावरणातील बदलमुळं घसा बसला, त्यामुळे आपण समजून घ्या. मी फारच काही बोलणार नाही, पण जोडीदार वधूवर सूचक या परिचय मेळाव्याला मी मनापासून पहिल्यांदा शुभेच्छा देतो. आपण सर्वजण इथे उपस्थित आहात, आपल्यामुळं या कार्यक्रमाची शोभा वाढणार आहे. विशालपीठावरती सर्वच मान्यवर, खऱ्या अर्थानं सातपुते सर आणि त्यांच्या पत्नी म्हणजे आमच्या भगिनी नेहमी सामाजिक बांधिलकी स्वीकारून समाजासाठी चांगलं काम करत असतात. आज समाजात बघितलं तर लग्न सोहळा ठरवणं, जोडीदार ठरवणं अवघड आहे. अशा परिस्थितीमध्ये
मला वधू आणि वर कमी दिसतात आणि पालक जास्त दिसतात. तर मी एवढंच सूचना आपल्याला या प्रसंगी करतो, आपण ज्या ज्या ठिकाणी जाल त्या त्या ठिकाणी आपला मुलगा मुलगी समक्ष ठेवून जावं, एवढीच मी सूचना देतो. परत एक वेळा या सर्व संस्थेच्या चालकांना, मंडळांना सर्व परत एक वेळा शुभेच्छा देतो आणि त्यासाठी आपण उपस्थित झाल्या तर सर्व पालकांना आणि वधूवरांना शुभेच्छा देतो. आपलं कार्य सिद्धीस नेण्यासाठी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझं वाढत जाईल भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः सर्वांना माझा जय महाराष्ट्र नमस्कार. जय महाराष्ट्र. मला वाटतं सगळ्यांनी आता खूप वेळ झाला म्हणून भूक लागली असेल, मरगळ आले असेल.
सगळ्यांनी म्हणायला पाहिजे, कारण बराच वेळ ते बसलेले शांत बसलेले आहेत, त्यामुळे आता ते कंटाळले म्हणून.
जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय. भवानी. मला वाटतं थोडस आळस गेली असेल. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राची तुळजाभवानी आई तुळजा भवानी, आपले सांगली जिल्ह्याचे आराध्य दैवत.
सर्व मान्यवर, मी सर्वांचं नाव काय घेत नाही, आणि सर्व वधूवर आणि पालक बंधू आणि भगिनीनो, आपण सकाळी 10:30 वाजल्यापासून या ठिकाणी बसलेला आहात, त्याबद्दल सर्वांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करते, कारण फार वेळ झालेला आहे. मी जास्त काय वेळ घेणार नाही, मी फक्त शुभेच्छा देते. वेळ लोक आपापले परिचय महामेळावा, वधूवर महामेळावा घेत असतात, परंतु आज या ठिकाणी सातपुते सरांनी प्रथम घटस्फोटित आणि आंतरजातीय.